याच्यामध्ये लिहिता, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेश अनुषंगाने आपण राहत असलेला मालमत्ता निष्कासित करण्यात सदरची मालमत्ता ही नोटीस मिळतात चोवीस तासांनी रिकामी करून द्यावी. मला दाखवा अशी चोवीस तासाची कुठे ऑर्डर.
हायकोर्टाचा जबाब आम्ही देऊ, हायकोर्टाचा जबाब आम्ही देऊ. हायकोर्टात बाहेर काढणार.
जबाबदारी ही मुदतवाढ देण्याची जबाबदारी आपल्याकडे नाही आहे, लक्षात घ्या.
सर्व पक्षीय संघटनेचा विजय विजय असो.
पण तुम्हाला तिकडेच घरं मिळणार. ह्या दृष्टीला आम्ही ह्या गोष्टीला हंड्रेड पर्सेंट.
होने के कारण क्या न्याय मिलता है, देखो क्या ताकत रहता है, सब पांच उंगली है.
हम लोग सब काका के साथ में है, क्योंकि लोगों के साथ में है, काका लोगों के साथ में है.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. दोन दिवसापूर्वी नालासोपारा पूर्वेच्या विजय लक्ष्मी नगरला Vasai Virar शहर महानगरपालिकेने तोडक नोटीस पाठवली. या नोटीसीमध्ये हायकोर्टाने Vasai Virar शहर महानगरपालिकेला हे आदेश दिल्याचे उल्लेख केलं होतं. या सगळ्या गोष्टीमुळे कुठे ना कुठेतरी विजय लक्ष्मी नगरचे रहिवासी भयभीत झाले. अखेरीस काल सर्वपक्षीय मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये आगरी सेनेचे कैलास पाटील, बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर रुपेश जाधव, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक किरण भोईर, शिवसेनेचे नवीन दुबे या सर्वांनी भाग घेतला. अखेरीस कुठे ना कुठेतरी या रहिवाशांना न्याय मिळाला. परंतु याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट घडली ती म्हणजे अशी की हायकोर्टाने Vasai Virar शहर महानगरपालिकेला असं सांगितलं की यामध्ये तुम्ही काय कारवाई केली, परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी याचा आधार घेऊन कुठे ना कुठेतरी रहिवाशांना दाबण्याचा प्रयत्न करत होते. पाहूया या संदर्भातली top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
म्हणजे कसं आहे, ऐका ना, एक मिनिट.
अरे बाबा, आम्ही बोलू का नको?
माझ्या पूर्ण होऊ द्या ना, माझ्या पूर्ण.
माझा एक आहे, आपण कशाला आलोय?
म्हणून म्हणून तेच सांगतो मी.
लोकांना पाऊस पडतोय, लोकांना पाऊस पडतोय, लोकं बेघर- सर, आमच्या एक रिक्वेस्ट, आम्ही हे नाही, आम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की आता तीन महिने पावसामध्ये लोक
म्हणूनच माझ्या सांगण्याचा
सहा महिने.
सहा महिने, सहा महिने, ऐका, सहा महिने
ऐकून घ्या, ऐकून घ्या. मा- मा- महापौर साहेब एक आहे,
सहा महिने आम्हा आमची रिक्वेस्ट आहे, आम्ही याच्यासाठी आलो साहेब की लोक जाम हे झालेले आहे, त्यावेळीच त्याच्यावर कारवाई करायचं त्यावेळी करा.
सब लोक जीव देतील तिकडे,
आमची
एक लक्षात
दहा
रिक्वेस्ट आहे तर
घ्या,
हजार लोक जीव द्यायला तयार आहेत तिकडे.
तुम्ही आम्हाला सांगा मार्गदर्शन.
ऐकून घ्या, ऐकून बघा, आम्ही आम्ही लोकांच्या
आम्ही लोकांसाठी, आम्ही कुठं पक्षही नाही आलो, आम्ही लोकांसाठी आलो.
इकडे सर्व पक्षी आले आणि
आम्ही लोकांच्या विरोधात नाही, पण कोर्टाचे आदेश आम्हाला बाइंड आहे, तुम्हालाही बाइंड आहे, लक्षात घ्या.
हो साहेब, मला तुम्ही कोर्टाची ऑर्डर, मला ही ऑर्डर दाखवा चोवीस तासाची.
आताच्या घडीला जी कोर्टा पाटील साहेब तुम्ही ऐकून
मला सर्व पक्षीय संघटनेचा विजय विजय असो.
एक एक मिनिट, एक मिनिट.
हम सब हम सब.
एक एक मिनिट, एक मिनिट. काय काय विषय झाला वरती? वरती विषय काय झाला?
आपली लढाई संपलेली नाहीये, परंतु प्रशासन आपल्या बरोबर आहे, कमिशनर साहेब आपल्या बरोबर आहेत आणि सर्व पक्षाचे नेते आपल्या बरोबर आहेत. तुम्ही काही काळजी करू नका. हे सर्व पक्षाचे नेते, shivsena, BJP, BVA संघटना, सगळेच लोक आपल्या बरोबर आहेत आणि तुमच्यासाठी सगळेजण लढणार. त्याच्यात एक चांगला वे आउट करण्यासाठी कमिशनर बरोबर चांगली चर्चा झाली, ती मी सगळ्यांसमोर सांगू शकत नाहीये, पण तुम्हाला तिकडेच घरं मिळणार ह्या दृष्टीला आम्ही ह्या गोष्टीला हंड्रेड पर्सेंट तुमचं घर, तू पहिला टप्पा आम्ही जिंकलेला आहे, तुमचं घर तुम्हाला मिळणार, परंतु संघर्ष अजून बाकी आहे. ह्याच्यासाठी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, सात दिवसामध्ये परत एक मीटिंग इकडे आहे. जे पेपरवर करायचं आहे तर आपल्या सोसायटी वाईज प्रत्येकाने ते पेपरवर करून तिकडे आपलं ऑफिस आहे जे तिकडे सगळं जमी जमा करा. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचं ऑफिस आहे, तिकडे पेपर लवकरात लवकर जमा करा. तुमच्या घराला प्रॉब्लेम येणार नाही, सगळ्यांची कमिटमेंट आहे, काळजी करू नका आणि संघटित राहा असेच सगळेजण.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
एक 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 ध्यान में रखो, आज जो हम सब एक साथ जो खड़े रहे वो तुम्हारी ताकत है. बरोबर है, बराबर है. देखो सब जन एक साथ होने के कारण क्या न्याय मिलता है, देखो क्या ताकत रहता है. सब पांच उंगली एक साथ.
हम सब.
आज
हम सब
अभी ध्यान में रखो, जैसे काका ने बताया वैसा आपको जितना जितना जूना आपके पास एग्रीमेंट है, जितना आप लोगों ने चेक दिया है, जितना आपके पास पावती है, वो सब अपने को चार पांच दिन में जमा करने का है, बराबर है।
सब जगह जमा करना.
और आएगा हम लोग हर पक्ष के लोग, हम चार पांच दिन में मीटिंग हम खुद लेने वाले, उसमें चार पांच वकील रखने वाले हैं आपके बारे में,
पहला स्टे के लिए जाना है और बाद में अपनी लीगल वे से कैसा लीगल वे लड़ेंगे.
बराबर है। और मंडे को मंडे को यहाँ पे बराबर ग्यारह बजे बारह बजे मंगलवार को मीटिंग रखा है बारह बजे, वो हम सब कमेटी हम लोग ही आने वाले हैं। फिर वहाँ पे क्या डिसीजन होता है वो हम आके आपको बता देंगे।
आप सबको आप सबको एक ही बोलता हूं, कोई भी आएगा, कोई भी आदमी आएगा, कोई भी आपको अगर डिवाइड करने का कोशिश करेगा तो नुकसान आपका होगा. आप लोग सब इकट्ठा रहो, एक रहो और एकदम बराबर.
आणि कोणालाही एक पैसा देऊ नका, सिंगल पैसा कोणाला देऊ नका, सगळं फ्री
और सब ये सब
एक रुपया देने के नहीं।
कोणाला पैसे द्यायची गरज नाही.
ये आंदोलन काका के नेतृत्व में चलाओ. हम लोग सब काका के साथ में है, क्योंकि लोगों के साथ में है, काका लोगों के साथ में है.
और एक रुपया एक रुपया किसको देने की जरूरत नहीं,
हम आपके साथ में पैसा खर्चा करना नहीं, मगर एक संगठित रहो, संघर्ष.
आप साथ में। भारत माता की, भारत माता की, वंदे हम सब सर्व सर्व पक्षांचा विजय असं बोला. सर्व पक्षांचा.
बातमी आपण पाहिलीत, विषय काय आहे तोही आपल्याला कळाला. कशा प्रकारे Vasai Virar शहर महानगरपालिकेने कोर्टाचा आधार घेऊन चुकीची नोटीस नालासोपारा पूर्वेच्या विजयलक्ष्मी नगरच्या रहिवाशांना पाठवली. या गोष्टीमुळे कुठे ना कुठेतरी सर्व पक्ष एकत्र झाले. या मोर्चामध्ये आगरी सेनेचे कैलास पाटील, बहुजन विकास आघाडीचे रुपेश जाधव, भारतीय जनता पार्टीचे किरण भोईर व शिवसेनेचे नवीन दुबे, मनोज बारोट ही सर्व मंडळी उपस्थित होते. तात्पुरता विजयलक्ष्मी नगरला दिलासा मिळालाय. आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.